आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो.
शिरूर मतदारसंघात गेली पंचवीस वर्षानंतर खासदारकीत बदल झाला. तो खासदार अमोलजी कोल्हे साहेबांच्या योगाने तो बदल झालेला आहे.
खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांच्यासारखंच नेतृत्व लाभलं पाहिजे, कारण आदिवासी समाजावर जीवापाड प्रेम करणार करणारा व्यक्तिमत्व आहे.
डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांनी आम्हाला इथे भेट दिली. खूप छान, म्हणजे आपण ज्या गोष्टी त्यांना विचारतो ते खूप छान पद्धतीने सांगतात. त्यांनी इथे सभामंडपचं काम केलेलं आहे, अं, अजून व्यायामशाळेचं काम केलेलं आहे, त्यासाठी स- आम्ही समाधानी आहोत.
पण यांची म्हणजे व्याख्यान आणि शिवाजी महाराजांची स्टाईल ते एकदम माणसांना एकदम भारावून जातं ते ऐकूनच असं. ते शिवाजी महाराजांसारखं त्यांचं नेतृत्व पण आहे.
खासदारांनी जे शेतकऱ्यांच्या बाबतीत कांदा उत्पादकाचं खरं तुम्हाला सांगायला गेलं ना, आमच्या डोळ्यातून पाणी येतो. केंद्र सरकार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांचं ऐकत नाही, याचं भवितव्य भाजप सरकारला किंवा केंद्र सरकारला शेतकरी निश्चित उत्तर देतील.
तुम्ही विचारलं माझ्या पक्षात ये, तुम्ही विचारलं माझ्याकडून उमेदवार हो, पण जर स्वाभिमानाशी तडजोड केली आणि निष्ठा विकली तर छत्रपतींची भूमिका करताना गळ्यात कवड्यांची माळ घालण्याचा नैतिक अधिकार राहणार नाही.